Sach ka sath SS न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. क्रांती सेना यांच्यामार्फत उप उप जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी राज्य उत्पादन शुल्क उपनिरीक्षक यांच्या खातेनिहाय चौकशी करून निलंबित करण्यात यावे, यासाठी दिनांक 17/2/25 पासून आमरण उपोषण बसले आहेत. तर आपल्या नेमक्या मागण्या काय आहेत व आत्तापर्यंत काय प्रतिसाद मिळाला, याबद्दल आपले मत मांडावे.
नमस्कार, मी मनोहर कंजे, क्रांतिसेना अध्यक्ष. क्रांतिसेना हे बिगर राजकीय संघटना असून अन्याय, अत्याचार व भ्रष्टाचारावर सनदशीर मार्गाने लढणारे एक जनआंदोलन आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज वाईन शॉप उदगीर येथून आणि दुसरे अनेक बार आहेत, त्यांच्यातून अवैधरित्या गाड्याबरोबर हो, ऑटोबरोबर हो, देशी दारू, विदेशी दारू बाहेरगावी खेडेपाड्यात, तांड्या वस्त्यामध्ये घेऊन चालले. आम्ही त्यांना 9/12/2024 रोजी निवेदन देऊन राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक यांना कळवलं होतं, लेखी दिलं होतं जेव्हा असा प्रकार व्हायला आहे आणि ते तुम्ही घेऊन जाणाऱ्यावर कारवाई करायला, पण त्या दुकानावर कारवाई होत नाही. हे का, असं का? चोर सोडून संन्यासाला फाशी का देऊ लागली? त्याचं आम्ही लेखी निवेदन दिलं होतं, परंतु त्यांच्यात कुठली सुधारणा झाली नाही. म्हणून आम्ही दिनांक 17 तारखेपासून आमरण उपोषणाला बसलो होतो.
मग आतापर्यंत काही तुम्हाला आश्वासन पत्र वगैरे?
ते म्हणतात आता तुम्ही उठा, त्याच्यानंतर जर तसा प्रकार झाल्यास आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. आम्ही 3 महिने झालं ते वाट बघायला मी लेखी निवेदन देऊन. 3 महिन्यामध्ये कुठलीच कारवाई नाही. फक्त घेऊन जाणाऱ्यावर कारवाई आहे, पण त्या दुकानावर कारवाई नाही. त्या दुकानावर कारवाई करून ते प्रस्ताव कलेक्टरकडे पाठवायचा असतो आणि ते कलेक्टरने निर्णय घ्यायचा असतो की बाई ठेवायचं का दंड लावायचं, काय करायचं. पण यांनी वरी कुठलंच कारवाई पुढे पाठवलं नाही. इथल्या इथं घेऊन जाणाऱ्यावर कारवाई करणे.